मोडाय चालू आहे बघा का किती कॅन्सर एवढी एवढी तर आहे ती. पर आता हे काढलं पाहिजे का नाही उंदराचं ह्याचं भ्या असतं या वैरण लावायची, वैरणीचं वाटोळं करते ती जणू, म्हणून एका मोडाय चालू आहे या. 2-3 रोज गडी लावून एवढं काढून टाकलं या पेंड्या पेंड्या बांधून. तेव्हा तिकडं त्या कागदावर दिसतंय का तिकडं कणसं टाकले तो का पिपरनी खाली, तर ती बी झाकाव करावं लागणार. पाखरं त्या पिपरणीच्या तिथं बसणार आहे ती, खाणार आहे ती. आते आले त्या हो का मोडू लागायला. काय करायचं, कामाचं होत नाही. ही चटणीचं ह्याचं चालू आहे. पुन्हा दुपारनं अजून मला चटणी भाजायची आहे. कांदा चिरायचा करायचा. एका हातानंच मी मुडते बघा, एका हातात कॅमेरा धरलाय. ह्यानी बी गेलं रानात तिकडे बघू लागायला लागतंय की भाऊजीला. कणसं लय भारी आहे ना त्या. होईल का ज्वारी काय
होईल की.
5-7 पत्ती होईल म्हणते त्या बघा त्या. पाहिली बरं होयाची पंचायती. हे उन्हाचंच मोडतं, हिरवाळचं ही शेसमून बसतं या. हे उन्हाचंच मोडतोय काय कणसाय तुम्हाला दाखवतो. दिसली काय कॅरेटात काय एवढी कणीस एक असं पुंदा म्हणून एक सुद्धा नाही बुंदा मोठा ह्याचा.
दाट केली त्यामुळे मोठी कणसं पडली नाही ती.
काय करायचं तुमच्या लेकानं तीच काटलं होतं.
दाट केली त्यामुळे मोठी कणसं पडली नाही ती.
आणि पाणी बी त्याला पुरतं भेटलं नाही. हा ही बी दाणं चांगलं भर नाही.
वैरण तर चांगली झाली की वैरण तर निघली, मुलकाच पैसे लागते वैरणीला.
हा जनावर आहे ती की आपली आता खातेली की. पावसाळ्यात लागती बघा वाळली वैरण. कडबा म्हणा, कडबा चांगला ते काय त्या केंबाळाचा नाही उपयोग, तशाच फुकाऱ्या लागते त्याची चिपाड. ह्याचं गोळमाट लागतं ही खाते ती चिपाड जरा कडब्याची. वैरणीसाठी म्हणूनच आटापिटा करायचा ह्याचा, नाही तर बाकी काय नाही. कुठं आमच्यात ज्वारी बिलय खात नाही ती, बाजरी हाय झालेली तीच वरीसभर जाती या, खातच नाही ती. म्हणते ती गार भाकरी लागते त्या म्हणते ती ज्वारीच्या. त्यांना खावाशा वाटत नाही त्या ज्वारीच्या भाकरी. झाली तर का माणूस टाकून देतय का, बरं झालंच नाही नशिबानं बी. ते दाट केल्या केल्याच म्हणलं होतं मोडून दुसरं करताय का, तर केलं नाही. म्हणलं हो दे वैरणीला. ती 2-3 तुकडी सव आणि ह्यांनी काटली घरामागचं भाऊजीनं, भाऊजीनं चांगलेच काटलं तर भाऊजीनं त्यापेक्षा जास्त पुढं करून ठेवला. वडान चढ आहे ती आमच्यात. चालू आहे. आता गेल्या तिकडच्या पाचून द्यावर मी टाकते तवर इथं माझी एकच पेंडी राहिली. दोन बी एखादी पाटी आणायची तर आणली नाही मी, दुसरी कॅरेट एकच आहे, दोघी एकाच पाचून द्यावं मुडते.
अनुला कशी तरी झोपवली बघा आता. नाही लय मगाच्या ना आलं हिथं रानात येऊन घुसलं मध्येच बांधाला. वारं बी बघा किती भरा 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 वारं सुटलं या. वाऱ्यानं काय सुधरत नाही. मगाश तर आबाळ कसलं डंबारलं होतं नुसतं. नुसतं वाटत होतं कोसळतंय काय की आता. ही वैरण पाडदेशी पाऊस यायच्या आधी एखादं येतं म्हणते ते अवकाळ कडबं भिजवायला. यायच्या आधी पाडदेशी वैरण गंजीला लिहून लावलेली बघ. वैरण लागते जित्राबाला. आमच्या मागं तर तुम्ही बघताय झोंबाड किती आहे. वरचं ती बांधकाम निमार्द तसंच राहिलंय. सगळं निमार्द निमार्दच आहे. आता एवढं ही रानातलं तर पुरं करून घ्यावं आणि पुन्हा त्या घराच्या मागं लागा म्हणावा. अर्ध ना निर्ध अर्ध ना निर्ध सगळं मग चांगलं होतं बा, माणसं दडकी नाही ती व का करायचं समध्या कामाला आडपायाच करते ती. कुठलं एक लय चांगल्या आणि करू लागितलंय नाही. आता ही रानातली सुगी आली गड्याला आता 500 रुपये ना हाजरी, 2-3 रोज गडी होता, 500 1,500 गेलं. आपली आपली घरची सारी मदत करून नीट लागितली असती. म्हणजे गेल्या वर्षी नाही का तिकडच्या नंबरात तिकडं किती होता, 6 एकर कडबा होता. ते मुरवान का असं पर ते काढलं का नाही घरच्या घरी कसं तरी सकाळ संध्याकाळ सकाळ संध्याकाळ करून. एकाचं धर इकडं आणि एकाचं वड तिकडं असं असल्यावर कशानं होई आता. झालंय बघा मोडून कुठं राहिलं का ह्याला कणीस एका घेतली एका हाताने एका हाताने घेतलं. एका हातात कॅमेरा आहे व, त्यामुळे एका हातानंच घेतलं. आता ह्याच्यावर 4 कणसं टाकली ती. एका ह्याच्यात पिंडीत मुठभर सुद्धा कणसं निघत नाही ती. ते एखादच कुठं तर ज्वारीचा दाणा असल्याला लगी वैरणीचं वाटोळं कराय त्याला किती लागतंय. हो का एवढं निघलं अर्ध्या पिंडीत आणलं गोळा करून. उन्हाचं कडांग लई मोडाय भारी येतं म्हणते ते उन्हाचं, पण हाताला लागतंय हो का मला लगेचच थोड्या वेळातच हो का लगेचच लागलं. ह्याला काय काय ह्याला ज्वारी चांगली आहे कंस बारकी आहे तर आहे का नाही. इथंच बसते तुमच्यापाशी मोडत लांबनं मला कॅरेट आलं होतं.
एक वर्ष आत्या होत्या तेव्हा मी त्या आबाच्यात गेलती मोडायला. चांगली 4-5 दिवस होती, 200 रुपयानं हजरी दिलती आबानं मला ज्वारी मोडायला. लॉकडाऊन मध्येच गेलती काय की, लॉकडाऊनच्या दुसऱ्या वर्षाला गेलती.
बघ रे बा.
वगैरे आबाच्या आजीला बरं नव्हतं, ती गेलती मुंबईला आणि 5 दिवस गेलती मी, 9 ते 3. जशी येळ पडल तशी सगळी कामं केली ती. आता ही घरचं आलं ना, घरचं करायला टाइम नाही. चटणीचाही बिझनेस आहे मित्रांनो, त्यामुळं धावपळ धावपळ कुणाची नाही, पण माझ्या जीवाची मांदाळी उठती या. चटणीचं ही सगळं बघून, स्वयंपाक पाणी लेकरा बाळांचं बघून पुन्हा चटणीची धावपळ करायची. कांदा चिरायचा तेवढा, तेवढं नीटनेटकं करायचं, तेवढं भाजायचं, बारीक करून आणायचं. बारीक आणते तर ती गाडीत नेऊन करून, तर आहेच की पुन्हा आणल्यावर पॅकिंग करा, वजन करा, भरा. ऑर्डरी बी तीच टाकते तर कुणाच्या नावावर कोणी किती किलो मागितले ती त्यांच्याकडचं असतंय समजा दुसरं जसलं काम. पण हाय केलं पाहिजे का ना, हाय करतोय म्हणून खातोय गासभर सुखानं. कुठनं तर 2 रुपये, कुठनं तर 2 रुपये आलं म्हणजे बरं असतंय. आपली चटणी बी चांगली असते गावाकडं, आपण चुलीवर भाजतो, प्रत्येक मसाला टाकतो, शाकाहारी मांसाहारी भाज्यासनी सगळ्या चालतंय बघा. आज पण आता करायचंय दुपारनं, आता तासाभरानं करायला असं बसावं लागणार आहे मला, करायला लागतंय. ऑर्डरी बी लांब लांब नाही येते त्या बघा, बाहेरच्या राज्यातनं बी येते त्या. एक तर ऑर्डर बघा बाहेरच्या देशातनं आलती, पण ती आम्ही नाही म्हणलं बाहेरच्या देशातली ऑर्डर आम्हाला जातच नाही म्हणलं इथनं. ते कुठनं कसं आहे बघा आणि काय, आणि ती पाठवा म्हणत होते त्या मावशी, मावशी होत्या का ताई होत्या कोणाला, एक आलती बघा ऑर्डर बाहेरच्या देशात, म्हणजे आपल्यातलीच होती पण बाहेर गेलेली असतेली कोणतरी. नाही म्हणलं, त्यांनी म्हणले आम्ही किती 2000 लागू द्या पाठवते मी, तर मला पाठवा, पण जातच नाही तर कुठनं पाठवायचं. आपल्या संपूर्ण भारतात जातंय ते माहीत आहे सगळ्यांना. डिलिव्हरी म्हणून ॲप असतंय त्याच्यावरून पाठवतो. ज्याच्याकडं कुरिअर उपलब्ध नाही त्याच्याकडे आम्ही स्पीड पोस्टानं पाठवतो. तरी तुम्हाला जरी कुणाला पाहिजे असेल तर तुम्ही बी व्हॉट्सअप नंबर आपला आता प्रत्येक शॉर्ट व्हिडिओमध्ये हायच व्हायरल झाला आहे, त्याच्यावर व्हॉट्सअपला मेसेज करा, तुमचा पत्ता पाठवा आणि आहे ती नंबरच फोनपे गुगल पे आहे, पेमेंट करून स्क्रीनशॉट टाका. ऑर्डर 4 ते 5 दिवसात येईल तुम्हाला महाराष्ट्रात असेल तर, आणि महाराष्ट्राच्या बाहेर असेल तर 1-2 दिवस जास्त लागतील. चला चालू आहे आमची काही ज्वारीची सुगी. कुणाच्या इकडं ज्वाऱ्या लय व्हायच्या त्या, खंडीभर व्हायच्या त्या, 2 खंडी व्हायच्या त्या, खळभर व्हायचं, सांगा कमेंटमध्ये. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्याला बाय बाय.